चंद्रकांत वळवींच्या 640 एकर जमीन खरेदी प्रकरणाची सुनावणी आता मुंबईत होणार आहे. साताऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हे प्रकरण अप्पर मुख्य सचिवांकडे वर्ग केलंय. आज या प्रकरणाची सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात सुनावणी झालेली आहे. जीएसटी कमिशनर चंद्रकांत वळवींच्या 640 एकर जमीन खरेदी प्रकरणाची सुनावणी आता मुंबईत होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. साताऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हे प्रकरण अप्पर मुख्य सचिवांकडे वर्ग केलेलं आहे. याच प्रकरणी आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात सुनावणी पार पडलेली आहे. जीएसटी कमिशनर चंद्रकांत वळवींच्या तब्बल 640 एकर जमीन खरेदी प्रकरणाची ही सुनावणी मुंबईत झालेली आहे. साताऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हे प्रकरण जे आहे ते अप्पर मुख्य सचिवांकडे वर्ग केलं. यानंतर या प्रकरणी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात सुनावणी पार पडलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुजित आंबेकर. सुजित, नेमकी काय अपडेट आहे?
किरणजी, खरं तर हे या संपूर्ण प्रकरणाचं NDTV मराठीचं श्रेय आहे. सर्वात प्रथम NDTV मराठीने ही बातमी दाखवली होती आणि आज आता ही प्रकरण जवळजवळ सातारा जिल्ह्यातलं पूर्णपणे संपलेलं आहे. आजची सुनावणी पूर्णपणे संपलेलं आहे आणि हे प्रकरण आता सातारच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मंत्रालय स्तरावरील जे अप्पर सचिव आहेत त्यांच्याकडे प्रकरण दिलेलं आहे. चंद्रकांत वळवी यांनी जीएसटी कमिशनर गुजरातचे आहेत, त्यांनी साधारण 640 एकर जागा घेतली आणि झाडांनीचं अख्खं गाव घेतलं. अशी बातमी संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या माध्यमातून आली होती आणि प्रथम ग्राउंड रिपोर्ट हा NDTV मराठीने की नेमकी परिस्थिती, झाडांची परिस्थिती काय, कुठल्या परिस्थितीमध्ये तिथं जो व्यवहार झाला होता, काय तिथली परिस्थिती, याचं संपूर्ण वृत्तांत दिलं होतं. आज त्याचाही आढावा सातारच्या जिल्हाधिकाऱ्यांनी निकालात घेतलेला आहे. मी आवर्जून सांगेन की NDTV वृत्ताचा जो सगळं संपूर्ण आढावा आहे याचं बारकाईने लक्ष आज सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी या सगळ्या सुनावणीमध्ये घेतलेलं आहे. आता चंद्रकांत वळवी असतील, अनिल वसावे असतील आणि पियुष बोंगीरवार असतील, या तिघांची सुनावणी आता अप्पर मुख्य सचिव मंत्रालय स्तरावर होणार आहेत आणि 10 जणांच्या वरती जी कमाल जमीन कायद्याचा जो निकाल आहे तो साधारण या आठवडाभरात दिला जाईल. त्यामुळे आता साताऱ्यामधली जी झाडाणी प्रकरणाची सुनावणी आहे ती आज आता संपूर्णपणे संपलेली आहे असं म्हणावं लागेल. किरणजी.
नक्कीच सुजित, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद.